भगिनींनो व बांधवांनो, PAVAN TV 007 या चॅनलमध्ये सर्व दर्शकांचं मनपूर्वक स्वागत. आपण जाणतातच, पौराणिक काळापासून विशेष महत्त्व असलेल्या विविध मंदिरांना आम्ही भेट देत असतो आणि त्या देवतांचं आपणाला दर्शन करीत असतो. याच मालिकेमध्ये आज आपण आलेलो आहोत दर्यापूर तालुक्यातील श्री काळा_मारोती संस्थान शिंगणापूर येथे. आपण पाहत आहात श्री काळा_मारोती संस्थान परिसराचं बाहेरील भाग. या मंदिराचं बघा, प्राचीन काळापासून किती कलाकुसर आणि कौशल्यपूर्वक असं वास्तू बांधकाम केलेलं आहे. मंदिराच्या चहूबाजूने परकोटासारखं बांधकाम केलेलं आहे आणि छोट्याशा या प्रवेशद्वारातून आतमध्ये प्रवेश करताच आपणाला समोर श्री काळा_मारोती दृष्टीस पडतो. प्रवेशद्वारातून आतमध्ये प्रवेश केल्यावर आमच्या कॅमेऱ्याच्या माध्यमातून चहूकडे अशी नजर टाकली असता आतमधल्या भागातून चहूकडून असे विविध हॉल सारखे असं आपल्याला दिसत आहे. कारण की आज जरी आपल्याला शांततेपूर्वक दर्शन होत असलं तरी या मंदिरामध्ये विविध धार्मिक कार्यक्रम प्रसंगी हजारो भाविक येत असतात. त्या सगळ्यांची गैरसोय होऊ नये, त्यांना बसण्यासाठी जागा असावी, येथे मोठमोठे भंडारे होतात, त्याच्या पंक्ता उठाव्या, त्या दृष्टिकोनातून जुन्या काळापासूनच या मंदिराची अशा प्रकारे बांधकाम केलेलं आहे. जय वीर हनुमान. बघा, समोर आपण पाहत आहोत काळ्या पाषाणात कोरलेली श्री हनुमानाची मूर्ती आणि या मूर्तीच्या आजूबाजूला अशी चांदीमध्ये कोरीव काम केलेलं असं एक मेहरब सुद्धा आपल्याला दिसत आहे.
जय हनुमान. जय श्री राम. जय श्री राम.
सर्वत्र ग्रेनाइट लाल रंगाच्या पाषाणामध्ये या मंदिराचं डेकोरेशन सुशोभीकरण करण्यात आलेलं आहे. बघा, हनुमानाची मूर्ती जवळून पाहत आहात. जय हनुमान ज्ञान गुणसागर, जय हनुमान ज्ञान गुणसागर, जय कपीश तिहु लोक उजागर. या मूर्तीला पाहताच आपणाला त्या हनुमान चालिसामधील ओळी सहजच आपल्या मुखात अवतरतात. या प्राचीन अशा काळा_मारोती हनुमान बाबत अधिक माहिती घेतली असता असे समजले की याच विशाल अशा मंदिर आणि प्रांगणाच्या पलीकडून पवित्र अशी पूर्णा नदी वाहत असते आणि जुन्या काळामध्ये या पूर्णा नदीच्या काठावर आपले नागरिक बंधू भगिनी जे कपडे धुण्यासाठी जात होते त्या ठिकाणी नदीच्या कमी पाणी असलेल्या काठावर पाण्यामध्ये एक काळा पाषाण दिसत होता. त्या ठिकाणी परीट बांधव सुद्धा आपले कपडे धुत होते. त्यात एका परीट बांधवाला स्वप्नामध्ये असा साक्षात्कार झाला की बाबा, तू ज्या दगडावर कपडे धुतोय तिथं मीच अवतरलेला आहे, मला त्या योग्य ठिकाणी माझी स्थापना करा. अशा प्रकारचा साक्षात्कार त्याला झाल्यावर त्याने ही माहिती गावकऱ्यांना सांगितली, गावातील पाटील मंडळींना सांगितली आणि त्यांनी या दृष्टांताचा उकल व्हावी, परिचय व्हावा म्हणून सर्व गावकरी त्या पूर्णा नदीच्या पात्रात किनारी जमले आणि त्यांनी तो काळा पाषाण असा उलटवून बघितला तर सुंदर अशी काळ्या पाषाणात कोरलेली हनुमानाची मूर्ती नजरेस पडली आणि सर्वांना अत्यानंद झाला. हनुमान महाराज की जय, जय जय बजरंगबली अशा प्रकारच्या घोषणा पूर्णा नदीच्या पात्रात गुणगुणल्या होत्या. तेथील हनुमानाची मूर्ती उचलून नदीच्या काठावर असलेल्या मैदानावर आणण्यात आली. ही वार्ता सगळे कर्णोपकर्णी ग्रामीण भागात, खेडोपाडी, शहरात पसरल्यावर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये भक्तगण जमले होते. सर्व गावकऱ्यांनी एकमुखी निर्णय घेऊन त्या मिळालेल्या मूर्तीचं भव्य असं हनुमान मंदिर बांधण्याचं ठरवलं. मोठमोठ्या दानशूर व्यक्तींनी देणग्या दिल्या, लहानांपासून मोठ्यापर्यंत आपापल्या परीनं योगदान दिलं आणि मंदिर बांधकामाचा शुभारंभ झाला. आणि काय योगायोग बघा, ज्यावेळेस मंदिर बांधून पूर्ण झालं त्याच वेळेस श्री स्वामी रामदास स्वामी यांचा दौरा त्या ठिकाणी झाला व असं ठरलं की श्री रामदास स्वामीच्या हस्तेच आपण या हनुमान मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करूया. विधीपूर्वक पूजा अर्चना, आरती असं संपन्न होऊन प्राणप्रतिष्ठा करण्यात आली आणि असं ठरवलं की ही मूर्ती काळ्या रंगाचीच असू द्यावी. या मंदिराचे पुजारी पंडित गजाननराव काय म्हणतात ऐकूया.
नमस्कार.
या स्थळाची जरा आम्हाला माहिती देता का?
हो.
बोला.
माझं नाव आहे गजानन रामकृष्ण टवलारे, शिंगणापूर, तालुका दर्यापूर, जिल्हा अमरावती. ही मूर्ती 500 वर्षपूर्वीची आहे आणि ही मूर्ती पूर्णा नदीमध्ये सापडलेली आहे.
अच्छा.
त्याच्यावर पुरातन लोक कपडे धुत होते.
अच्छा.
हां, त्याच्यानंतर मग एका धोब्याला भास झाला, त्यानं ते लोकांना सांगितलं. सांगितल्यानंतर लोकांनी पाहनिशाणी केली. पाहनिशाणी केल्यानंतर मूर्ती इथे आणून एका पिंपळाच्या झाडाखाली उभी केली, असे जुने लोक सांगत होते.
अच्छा, पौराणिक काळापासून आहे.
प्राचीन काळापासून.
अच्छा.
हां, तर मग अचानक आमच्या इथं रामदास स्वामी पूर्णा प्रदक्षिणाला आले होते.
जी.
तर त्या दिवशी तो होता दिवस गुढीपाडव्याचा.
अच्छा.
तर त्यांच्या हस्ते स्थापन केली गुढीपाडव्याच्या दिवशी.
अच्छा.
हो, आणि इथं भाविक भक्त खूप लांब लांबवरून येतात.
जी.
हां, आणि समोर दोन दिकमाळ आहेत आणि खूप भव्य मोठे आहेत. आणि त्या सांगत आहेत लोक की नागपूरच्या भोसलेंनी बांधले आहेत म्हणून. हां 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 हां.
अच्छा, भोसले राजे होते आधी.
आणि हां, आणि
त्यांच्या अखत्यारीत हे येत होतं. हा प्रभाग परगणा.
त्याला समोर गेलं का अधिक पुन्हा नदीच्या काठाला शिवलिंग आहे, प्राचीन आहे ते पण आधीचं.
अच्छा. हां.
हो,
इथं कोणकोणते उत्सव होतात वर्षाचे?
गुढीपाडव्याचा होतो, हनुमान जयंतीचा होता, मधात चालूच राहते.
अच्छा.
हो, चैत्र महिन्यात, पौष महिन्यात, मार्गशीर्ष महिन्यात, त्याच्यानंतर आपलं गुढीपाडव्याचा, हनुमान जयंतीचा, दिवाळी, दसरा, खूप उत्सव चालूच राहतात.
अच्छा, नमस्कार.
नमस्कार.
आम्ही श्री काळा मारुतीचे मनोभावी दर्शन घेतले व मंदिराच्या बाहेर निघालो व समोर बघतो तर काळा मारुती संस्थान परिसरातच अनेक महापुरुषांची स्मृतीस्थळे आम्हाला दृष्टीस पडली आणि पंडितजींनी माहिती दिल्याप्रमाणे याच परिसरातील शिवमंदिर आणि रेणुका मंदिराच्या दर्शनासाठी आम्ही तिकडे चालू लागलो. पाहतो तर समोरच असं काळ्या पाषाणात बांधलेलं विशाल प्राचीन असं शिवमंदिर दृष्टीपथात पडलं आणि सदर जागा खोल असल्यामुळे या ठिकाणी पायऱ्यावरून खाली उतरून श्री शिवाचे दर्शन घ्यावे लागले. चला तर आपणही आमच्या सोबत असलेले बालशिवभक्त हिमांशू अमोल जोत राहणार एंडली आमला यांना सुद्धा आम्हाला मंदिर दाखवण्यामध्ये विशेष आनंद वाटत होता. ओम नमः शिवाय. चला आपणही या शिवाचं दर्शन घेऊया. श्री शिवाय नमस्तुभ्यम. अतिशय प्राचीन असं मंदिर आणि आपण आता पायऱ्या उतरून खाली उतरत आहोत. समोर बघा, प्राचीन असं शिवलिंग आपल्या दृष्टीपथात पडत आहे. ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. श्री शिवाय नमस्तुभ्यं.
शिवाय नमस्तुभ्यं. श्री शिवाय नमस्तुभ्यं.
हर हर महादेव.
दोस्तों, सबसे पहले तो चैनल सब्सक्राइब करें, फिर लाइक, कमेंट और शेयर करें।